मारुते.
देवा पाव मारुते मारुते.
अरे
पावर, ताकद, हिम्मत.
अरे वडलाच्या देवा पाव.
तू येणार आहे?
काय माहिती
अरे ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओडलाच्या देवा पाव मारुते.
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते. देवा पाव मारुते मारुते. देवा पाव मारुते मारुते. देवा पाव मारुते.
ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओडलाच्या
देवा पाव मारुते मारुते. पाटील, पाटील.
हा हा.
या, पुढे या जरा, सदरेवर या पाटील.
हा, बोल.
हे आमचे गुरव आहेत ना.
हे?
हा, हे बघा.
असं काय पाठून फिरता?
पाठूनच फिरणार, काय करणार, त्याचे दिवसच वाईट दिले आहेत आता.
होय. काय म्हणता?
गुरुवीने काय बोलूचा ठेवले नाही हा.
काय म्हणतोय?
अरे, हे दोन दोन माझे बायको आणि मारुती पण अशी चालू आहे ना, त्या दोघांच्या कमरेत हात घालून ती फिरता.
अच्छा, म्हणजे
अरे, माका काय हा की नाही व्हॅल्यू?
अरे, तुझी काय म्हणतात ती?
श्रद्धा.
श्रद्धा, श्रद्धा, श्रद्धा तुझी कमी पडता.
कमी पडता.
म्हणजे तू मासे खातस, खेकडे खातस, चिकन बिर्याणी, लॉलीपॉप.
खेकडे खाता.
कोण खायत नाही?
हा?
कोण खायत नाही?
ते नाही खायत ना ती.
काय म्हणतास?
गुरुवीने कसं काय खाणार?
आम्ही मच्छी मटण काय खात खेकडे बिकडे काय खात नाही.
काहीच नाही. पुरे व्हेज, पुरे व्हेज, शाकाहारी, शुद्ध
वर्षाच्या 12
अरे
शाकाहारी.
महिने.
मेल्यानो, मी आणून दिलेला गपचूप माका न विचारता खातास आणि हय चार चौघात येऊन सांगतास की आम्ही खाईत नाही म्हणून. काय घोवाची इज्जत काढतास तुम्ही?
आता हे गुरव, हे दोन गुरुविनी म्हणजे सख्खे बायको आहेत ना तुझे?
हो, मी गुरु. रजिस्टर सर्टिफिकेट दाखवू का?
हा,
हा,
ही ठेवली पण स्वतः स्वतः तिने कबूल केलं रथ.
अरे ती पक्की चालू.
अरे म्हणजे ती भांडी बिंडी घासून ठेवलंस की काय?
आता काय माहित त्याचं वजन वाढत चालला, तर ती माका सांगता आता काम बीम घरातला काय माका जमत नाही.
हा हा, ढोपरा दुखत तर सगळ्याच दुखता.
हो, तर एक बघा, मग बघितली एक.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझी चुकी ना.
नाही, मी माझी चुकी नाही, बायकोच्या सुख सोयीसाठी मी आणलाय, समजलं ना?
हा, अच्छा अच्छा. ते काय ते, हा
एक घरवाले एक बाहेरवाले.
हा, घरवाली बाहेरवाली
यो 110 नंबर खायचो रे, तर पोलीस नंबर
येतो 110 नंबर म्हणता.
या काय लपडा काय
काय काय लप हे काय काय
हा?
हा,
असू दे असू दे असू दे.
110 बोलता, 110.
तर आता काय आहे माहिती,
हा हा
मारुती का ना या गुरुविनीने, दोन्ही गुरुविनीने आपलासा करून घेतलेला,
हा हा. मग आता इथे तू आला चार चौघात, म्हणजे तुला सिद्ध करून दाखवायचं आहे की माझी सुद्धा मारुती आहे.
बरोबर आहे. मारुती आणि ती माझ्या बरोबरच नाचणार.
नाच ना. हा, तुमचा काय विचार आहे?
अरे मी पण सेवा करतोय, मी पण सेवा करतोय.
हा हा हा,
हा, हीच नाही सेवा करत, मी पण करतोय सेवा.
तुमचा काय विचार आहे?
हो, सिद्ध करून दाखव. तुझ्याबरोबर जर नाचली मारुती तर समजू आम्ही की तुझ्यावर श्रद्धा आहे त्याची.
बाय मारुते दाखव
आता
हा, दाखव दाखव.
दाखव.
पहिलो कोणतो नंबर हा?
पहिलं आमचो मान हा. चल होऊन जाऊ दे.
अरे प्रत्येक गोष्टीत आमचो मान, आमचो मान, काय चालला काय तुमचा रे?
अरे अरे, लेडीज फर्स्ट.
लेडीज फर्स्ट गव्हर्नमेंटने डिक्लेअरच केलाय.
हा, गव्हर्नमेंटने डिक्लेअरच केला आहे ना.
पाटील पण चालूचा. चामडी सोडून काढा मारुतीची.
अरे वडलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
अरे ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते.
हो, पाया पड, पाया पडू दोघांनी.
हे गुरुविणी. अरे.
पाटील.
हा.
बघा आता गुरु.
नाही, नाही, आता तुमचा पहिला प्रयत्न सक्सेसफुल झाला.
सक्सेसफुल आहे.
हा.
हो.
आता नंबर आहे गुरुवाचो.
गुरुवाचं.
आता बघू आता.
हा, मोठे बडाई सांगतोय ना तो.
पाटला. माका एक सांग, आपला मारुती नाचणार म्हणून का पूर्ण मैदान पण फिरवणार? अरे काय पद्धत आहे की नाही? ठीक आहे, नाचते मान्य आहे, जागेत नाचवा ना.
अरे पण त्यांच्यावर खुश आहे मारुती, समजलं काय? त्याच्या नशीब एवढा पुढे हळभर नाही फिरली नशीब समान. आता तुझ्यात किती दम असा ना तुझ्या, किती काय?
दम तो बघतो.
श्रद्धा, श्रद्धा.
श्रद्धा.
आता बघा.
श्रद्धा.
पावर, पावर.
पावर.
पावर आहे बघू.
ताकद.
होऊन दे.
हिम्मत.
मारुती बेईमान आहे रे, ह्याला पाठ फिरवल्या.
नाही, श्रद्धा नाही.
गदा माझ्यावर घालशील हो टोकीर. मारुते, केव्हा तरी पाव मला हा.
गुरुवाची इज्जत राख.
एवढी बेईमानी होऊ नको, एवढी तुझी मनोभावी सेवा करतोय हा?
मारुतीच्या मंदिरात कधी जायत नसा शनिवार, तो त्याका टाइम नसा.
कधीच नाही, कधीच नाही.
मग कशी पावत मारुती हा?
तो उठलो सुटलो आपल्या जोडीवाल्यांबरोबर सकाळ संध्याकाळ दुपार खंय फिरतच असतात.
हा, दोन तीन वेळा मला हेम्स हॉस्पिटल जवळ भेटलो, चार पाच मित्र होते.
तुझ्या मी आता पाया पडतो आणि माझी इज्जत या सर्वांसमोर राख.
काढून टाक.
मारुती आहे ए बाबा, मारुती नाही पाटील, मारुती लय भडकलेली आहे.
काय उपास बिपास पकडतं का नाही शनिवारची?
हा? अरे उपास तापास सगळे झाले.
काय?
आता मारुतीला आपण नाचवणार, बघत राहा तुम्ही.
बघा नाच. राजा देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते. पाटील बघा, पाटलांचा यांचो गुरुवांचो केवढो मान आहे तो.
भयंकर कठीण प्रसंग आहे.
कठीण प्रसंग म्हणजे काय, तुझी भक्ती बरोबर नाही असं याच्यात सिद्ध होता.
उपास तापास करताय.
उपास तपास नाही करेल, उठलो सुटलो आपलं तो म्हणते सांगत नाही, आता काय कधी मिळत नाही म्हणता.
नाही नाही नाही, घरात पाय नाही देत होता.
हा पाय नाही ना मग.
रात्री 11 वाजेपर्यंत घरात नाही,
मग
दारू
डायरेक्ट जेटीवर.
मग आता काय करूया?
आम्ही करू का प्रयत्न?
तुम्ही प्रयत्न करतास?
आम्ही प्रयत्न करणार, आमच्यावर नाचणार ती.
हा, आम्ही करतो प्रयत्न, गॅरंटी देतो आमच्यावर नाचणार. प्रयत्न करतो.
नक्की तू असा ठरव आता की महिन्याचे शनिवार किती असतात?
हा, नक्की. चार.
चार. मग बुवा मी मारुतीक सांग बुवा मी महिन्याचे 4 शनिवारी रुईची पाना तेल तुला काय तेलच ना, हा ते देईन.
हा, ते
तेव्हा जर आपली नाचली तर तो नाचली मग सांग.
ते नंतर बघूया आता, आधी पहिला आम्ही नाचवतो ते.
पण परवडत काय ते?
हा
परवडत काय तेवढं खर्च आहे.
खर्च तर परवडणार ना.
हा, आता आम्ही प्रयत्न करतो,
110 आहे.
करू प्रयत्न.
प्रयत्न काय करायचे ते करा.
130 रुपये लिटर.
हा, करा प्रयत्न.
जय मारुती बाय.
बाय, ते कोणचं बाय आहे?
तू आता झाड जरा बाय. अरे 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 अरे, साफ कर, साफ कर व्यवस्थित. लास्टच्या चौकाचा होता.
ही जेठाणी आहे ना, त्याच्याकडनं काम करून घेता.
झाला.
झाला.
हा, बघूया आता.
अरे ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओडलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओडलाच्या देवा पाव.
अरे वडलाच्या देवा पाव मारुते मारुते देवा पाव.
आता दोन वेळा त्यांच्या नाचवलं हा, नाचवल्याने लोकांनी बघितल्याने आम्ही सुद्धा बघितलं.
पाटील, आम्ही दोन वेळा दाखवलं.
हा,
त्याला प्रयत्न करू दे एक असा की ते उद्या उपवास पकडायचे, पकडते म्हणून सांगू दे.
हे लास्ट आणि बेस्ट.
पाच उपास, एक जास्त.
हा, 5 शनिवार, 5 शनिवार.
गृहिणीने मारुतीला नाचवलं, मस्त नाचवलं.
काय नाचवलं 5 शनिवार आपल्याकडे मारुतीचं मंदिर आहे.
आता काय करते माहिती आहे ऐक, या गुरुवी लोकांनी माका टॉप सिक्रेट सांगितलेला त्यांचा.
हा.
मी आता त्यातला ना उपवास पकडणार.
अच्छा.
बरोबर आहे. रुईचा पानाचा हार घालणार.
हा, ते
21 पानाचा हार घाल, 21 पानाचा.
पुन्हा हे काळे तीळ, काळे तीळ आणि गोडे तेलाचा अभिषेक करणार तिला. बघू आता एवढा करून पण प्रसन्न झाली तर.
सांग, शनी शिंगणापूरला जाऊन हे करावं लागतं.
आणि शनी शिंगणापूरला पण जाणार. अरे मारुती हा का काय नवस बोललाय तर तो हाड करता ती.
हा, आता तू शेवट लास्ट अँड बेस्ट चान्स.
टाक सवाल.
बस मारुती, तुझी सेवा करतोय, तुझे उपवास करेन, तुला रोज शनिवारी अभिषेक करेन.
एक टाइम तेव्हा असं सांग.
आणि एक टाइम जेवण मी गावाका जेवण घालीन.
हा, अरे वा.
गोरगरिबांना जेवण दे. पण आज माझी इज्जत तुझ्या हातात हा. या चार लोकांसमोर माझ्या बरोबर नाच आणि माझी इज्जत सांभाळ तू. तुझी अशीच वर्षानुवर्ष मी सेवा करेन. तर वडलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडलाच्या देवा पाव मारुते मारुते, वडलाच्या देवा पाव मारुते मारुते, वडलाच्या देवा पाव मारुते मारुते, वडलाच्या देवा पाव मारुते
मारुती पत्ती चालू.
वडलाच्या देवा पाव मारुते.